माणसाच उरली ना काय करणार?
हां,
येतो मी शेतीवर.
ही वा वाडी. आता आम्ही इर्शालवाडीत पोचलोय, जिथे दुर्घटना झाली होती ना. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. आणि आज आम्ही इर्शालवाडीला आलो आहे. माझ्याबरोबर महेंद्र आहे, अजून आमच्या वाडीतली पोरं आहेत.
हाय.
माझ्या मामाचा मुलगा आहे प्रणय, मावशीचा मुलगा आहे पंकज, माझा मित्र रोशन, माझा भाऊ नीलकंठ आणि सूरज, असे आम्ही सात जण निघालो आहे. आता इर्शालवाडीत चढायला सुरुवात केलेली आहे. एक पाच मिनटं झाली आम्ही चढायला सुरुवात केलेली आहे.
ए ए
थोडासा थोडासा नाश्ता केलेला आणि निघालेला आहे. महेंद्र, भरपूर दिवसांना आपला ट्रॅक होतोय, कसं वाटतंय तुला?
हा, भरपूर हा मस्त, बरं वाटतं जरा.
मस्त ना?
भरपूर भरपूर महिन्यानंतर आलोय.
चालेल, चला आता आम्ही पुढे पुढे निघू. आता आम्ही निघतोय. आता आम्ही चढायला अर्धे अर्ध्यावर चढायला सुरुवात केलेली आहे. पाठीमागे बघू शकता, हे मोरबे धरण आहे, जे आपल्या नवी मुंबईला पूर्ण पाणी पुरवतं आहे. ते मोरबे धरण आहे. त्या धरणाजवळ आता पोचलेलो आम्ही. वनवा पण गेला रे. अर्ध्यावर चढायला च चढलेलो आता आम्ही. आता माझ्यावर कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतो. माझा मित्र रोशन, हा महेंद्र आपला,
तुम्ही ओळखत.
हा पंकज, आणि माझा भाऊ इकडे कुठं आहे, नीलकंठ भाई, हा इकडं सूरज, आणि हा माझा दुसरा भाऊ प्रणय, छोटा भाऊ.
छोटा रांडेचं बांधू म्हणून फोटो काढायला गेलो. चौकात दोघं पण त्या दगडावर.
आता मोरबे धरणाच्या इथं आलेलो आहे आम्ही. महेंद्र आणि रोशन तिकडं फोटोशूट करतात. नीलकंठ बोलते सावकाश दगड आहे, उडी बिडी मारायला जो. आता इथं थांबलेलो आहे. एक खोपूट भेटलं आहे आम्हाला, इथे पाणी प्यायला बसलेलो आहे. काय रे, जमलात काय रे?
हा नाही, आम्ही तर जमलो नाही, जमणार आहे
जमला? हां
अजून नाही जमलं पाहिजे.
इकडं. बायकोचा फोन येतात सारखं सारखं,
रोशन, जमलास तू?
हे काय बायकोचा फोन येतोय सारखं
काय करणार आम्ही?
जमलास?
सारखं.
बायको सारखे फोन येत आहेत.
फोन करतो.
फोन करतोय.
बायको फोन करतोय. साडेनऊ झाले.
जास्त नाही वाजले, साडेनऊ वाजले आहेत.
आरामात.
पाठीमागं आपला जो हे दिसतंय डोंगर, तो इर्शालवाडी आहे, म्हणजे गड आहे तो. आणि हे पाठी थोडं तुटले दिसतंय, तो लास्ट टाईम हा हादसा झाला होता, जी दरड कोसळली होती इर्शालवाडीवर, त्या वाडीत आता आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत. आणि मग ते पाठीमागे एक होल दिसतोय डोंगराला, त्याला नेडं बोलतात, त्या नेड्यावर आम्ही जाणार आहोत. आणि मग तोच गडाचा भाग आहे. गडावर मी पण पहिल्यांदा जातोय. इर्शालवाडीला जेव्हा हादसा झाला होता त्या छोटीशी मदत करण्यासाठी आम्ही आलो होतो, आमचा राजा शिवछत्रपती परिवार, आणि मी पण त्या परिवाराचा छोटासा भाग आहे आणि ती मदत द्यायला आलो होतो आम्ही इकडे. वाडीत मी गेलेलो आहे, पण गडावर आज पहिल्यांदाच जाण्याचा योग येतोय, तर आता आम्ही तिकडे चाललो आहे. पाठीमागं आमची पोरं थोडंसं विश्रांती कर घेत आहेत.
आता वरती बघ.
त्या म्हाताऱ्याचा काय काठी बिटी घेऊन जातो.
म्हातारा.
म्हातारा बोला तसा काठीवरती अशी पकडायला लागला.
ते प्रसाद घेतला म्हणून मी ठेवली आता फेकून दिली असती कधी. वापू बघ, वापा आहे बघ तिथे वापा. आता झेंडा भेटा गेला झेंडा.
आत्ता आम्ही इर्शालवाडीत पोचलो आहे, जिथे दुर्घटना झाली होती ना तिथेच. म्हणजे हा जो सर्व भाग आलेला आहे ही पूर्ण वाडीच होती, पूर्ण डोंगर हा खाली आला होता. मी मागे मा मागाशी बोललो तसंच इथे थोडी छोटीशी मदत करायला आलो होतो. हा पूर्ण डोंगर खाली आला आहे, म्हणजे जो गडाचा अर्धा भाग कडा तो पूर्ण खाली आला आणि ही वाडी पूर्ण उद्ध्वस्त झाली होती. म्हणजे होत्या एका रात्रीत, म्हणजे काल रात्र येते ना, एका रात्रीत पूर्ण होत्याचं नव्हतं झालं, तसं ह्या वाडीवर ती काल रात्र आली होती.
सायकल ते पोरांची झाली बिचारांची. वेगळं वाटतं. घरा बिरा मस्त बांधलेली आहे रे.
ही वा वाडीतली सर्व जुनी घरं म्हणजे आत्ता पूर्ण बंद आहेत.
ही लाकडं बिकडं अशीच पडलेली आहे.
लाकडं जी तशी होती ती तशीच आहेत.
झाला.
हा इथं वाडा गुरांचा.
हा बघ.
हे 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 घर बघ किती हे होतं,
छान आहे.
बिचाऱ्यांची लाकडं बिकडं बघ रे, तशीच आहेत. हा
नांगलोची का काजूची?
होय.
गावात आली लाव. लाकडा घेतला तुझं. माहेर कुठेतरी दुसरीच वाट शोधला ना, माणूस तिकडून आलो ना आपण.
हम्म? हम्म. नाही, ही पण ते तिथंच असेल, बरोबर असेल.
ही आपण इथं खाली उतरू आता डायरेक्ट.
हां,
मला इकडून नव्हतं आलेलं.
नाही ते वरनं आपण वाडीतून आली ना.
हो, सात जण गेले आमच्या घरात.
हां
इथं घर होता, इथं ढोराचा बेडा होता, त्यात पंधरा ढोरा होता आणि तो इथं घर होता आणि इथे वरती वरती घरं होती, दोन भाचे दोन घरं होते वर.
हां.
भरपूर सगळी घरा सगळ्या घरात होते.
किती मामा वाडीत घरं होती पूर्ण?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस होती ना? मी बोललो ना अठ्ठेचाळीस घरं होती.
पता फरक होता आणि वरचा डोंगर डोंगर काहीच नाही झाला वर खालचा पा मातीलाच पता.
मामा आता तुम्हाला रा राहायला कुठं दिलंय? खाली आहे, व्यवस्थित आहे ना
हो, खाली. हो, चांगला आहे. घरा चांगलं आहे सगळं आहे, पण माणसं गेली.
माणसं? हो. की तुमच्या किती घरातली किती? चार माणसं ना?
पाच.
पाच माणसं. किती बेकार.
मामा पण खाली गेलेले.
तुम मामा तुमचं घर इथं इथंच होतं ना कुठेतरी?
हो, इथे हे इथंच होता. तिथं शेण, तिथं ढोराचा शेण, तिथं शेणकाई होती, इथं तो बेडा होता.
हां. आता तुमची इकडं शेती बीती कसं काय?
शेती आहे, पण आता काय माणसाच उरली नाही, काय करणार.
हां,
येतो मी शेतीवर ते कलबा.
जमीन विमीन इकडेच आहे ना?
हो, तीन साडेतीन एकर जमीन आहे. कलबाई झाड आहेत चाळीस पन्नास ते लावले तिथं. तिथे कोमाट बनवतो बा.
आत्ता आम्ही इथे वाडीत पोचलो आहे आणि ह्या वाडीतलेच एक रहिवासी मामा आम्हाला भेटले होते. त्यांच्याच घरातले पाच लोक त्या दुर्घटनेत गेले होते. ते मामा बिचारे कुठे त्यांचं नशीब बलवत्तर म्हणून कुठेतरी बाहेर गेले होते त्याच दिवशी, म्हणून ते राहिले. पाच लोक गेले आणि घरातले तीन लोक राहिले. त्यांनी छोटीसं असंच मला सांगितलं त्यांनी की असं असं आमच्या घरात झालं. ऐकून खूप वाईट वाटलं. म्हणजे आम्ही सहा सात जणच, सात जणांच्या पण डोळ्यात असं एकदम ते दृश्य डोळ्यासमोर झालं, बेकार वाटतंय अजून पण. आता आम्हाला मामा वरती ग इर्शाल गडावर जायची वाट दाखवतात आणि पाठीमागं म्हणजे जी शाबूत घरं राहिली ती घरं आहेत अजून, पण लोक आता तिथे राहायला देत नाहीत. तिकडे सर्वांना खालीच हे केलं आहे. मामा चला, धन्यवाद.
आपल्यासोबत येतो.
येईल तो आता वरती येईल आपल्यावर तो.
आत्ता मी वरती इर्शालगडावर पोचलेलो आहे, म्हणजे इर्शालगडाचा जो पठारी भाग आहे त्याच्यावर पोचलो आहे. पोरं आमची चाललीत पुढं, मी पण मागून मागून थोडेसे व्हिडिओ करत चाललो आहे. एकदम भारी वाटतं इकडं. आत्ताशे साडे दहा वाजलेत, पण ऊन खूप लागतंय, गरमी होत नाही आहे कारण गडावर हवा एकदम खेळती हवा आहे, मस्त गार वाटतंय, पण दमायला झालं आहे. आज तसं बघायला गेलं तर माझाही ट्रॅक खूप दिवसानंतर ट्रॅक झाला हा. आता इर्शालगडावर आम्ही पोचलो आहे, म्हणजे वरती पठारावर पोचलो आहे. अजून नेड्याच्या इथं जायचं आहे आम्हाला. पठारावर पोचल्यानंतर पोरांना जरा सेल्फी काढायचं काय मोह काय आवरत नाही आहे. नीलकंठ पण तिकडे म्हणजे माझ्या वहिनीला दाखवण्यासाठी सेल्फी घेतोय की बाई मी आज गडावरच गेलो होतो, हां गडावरच गेलो होतो, हां की असं दुसरा काही गैरसमज करून घेऊ नको. त्यासाठी तो ना एक खास खास सेल्फी काय त्याला सेल्फीचा काय मोह काय आव म्हणजे एवढा आवडत नाही, पण एक फोटो घ्यायचा म्हणून घेतोय.
पण एक
फोटो चांगले येत आहेत नीलकंठच्या मोबाईलमध्ये. गडावर पोचतोय आता, पाठीमागे पोरं निघालेत आता वरती.
आता एकदम फ्रेश वाटतंय.
हां एकदम भारी हवा, हवा मस्त वाटते.
एकदम.
हा लवकर चढलो आपण.
हां हे एवढं काय वाटलं नाही.
हो, अजून नाही चढायला.
तुम्हाला सर्वांना सांगायची एकच विनंती, तुम्ही सर्व पाणी घेऊन येता, भरलेल्या बॉटल घेऊन येता, पण रिकामी बॉटल अशाच तुम्ही इकडे टाकून जाता. त्याचा म्हणजे भरलेली तुम्ही बॉटल घेऊन येता पण रिकामी घेऊन जायला काय प्रॉब्लेम आहे? तसं जेवढे पण तुम्ही लोक व्हिडिओ बघत असाल त्याने अशी घाण कचरा गडावर, म्हणजे ह्याच गडावर असं नाही, कोणत्याच गडावर गेलात तर करू नका.
फक्त गडावरतीच नाही, इतर ठिकाणी पण टाकू.
आणि कुठेही कुठेही गेलात तरी. रोशन आपल्याला याच्याबद्दल थोडंसं काहीतरी सांगतोय.
हा ना, सगळीकडे अशाच टाकतात प्लास्टिक, किती घाण आहे.
हां सांग रोशन, काय वाटतं तुला हे असे बॉटल बिटल टाकतात, तुला काय वाटतं?
बाकीच्या ठिकाणी पण टाकू नका कुठे.
बरोबर आहे, असा कचरा करूच नये.
आणि टाकायचे असेल बाकीच्या ठिकाणी तर आपल्या घराचा जो उंबरठा आहे ना, त्या उंबरठ्याच्या बाहेरच टाकत जा, आणि त्याचा त्रास किती होतो तो तुम्हाला जाणवेल असं.
बरोबर आहे, बरोबरच आहे ना. आता आपण ही ब भरलेली बॉटल एवढ्या लांबून म्हणजे दोन तास चालत तुम्ही भरून घेऊन येऊ शकता, तर ही रिकामी बॉटल एक दहा ग्रॅमची बॉटल आहे, ती आपल्या बॅगेत न्यायला काय प्रॉब्लेम आहे? तर कुणी असं काही करू नका प्लीज. चला जय शिवराय. तू मरतोस लपतोस काय?
मी लपत नाही, फोटो काढतो.
इथे एक पाण्याचं टाका आहे. सह्याद्री प्रतिष्ठानवाल्यांनी मला वाटतं बोर्ड लावला आहे पाण्याच्या टाक्याचा, पण पाणी नाही आहे.
ते टोकाच आहे वाटतं.
सूरज आत्ताच बघून आला, मी काय पुढे जात नाही आता, पाणी नाही आहे त्यामुळे.
थोडस जरा
चौका दडपडू नकोस, नाही बॉल पकडायला जायचं ना तर फेकायच्या आधी, सॉरी, पकडायच्या आधी फेकायची सुरुवात कर.
नशीब विण्याला इन्व्हाइट नाही केला. विनायकला
अपरिचित गुफा इकडे आम्ही चाललोय.
विनयला उचलून घेतो.
थोडासा अवघड भाग आहे, सावकाश रे. पुढं जर एकदमच कठीण असेल ना नीलकंठ तर मागे हा. एकदम मस्त थंड पाणी आहे, गारगार आणि स्वच्छ पाणी आहे. तुम्ही इथं गडावरून कधीही पिऊ शकता पाणी. म्हणजे अगदी जर तुमच्याकडे पाणी संपलं असेल तर प्यायला इथं वरती गडावर आल्याच्या नंतर, गुफेच्या इकडे आल्याच्या नंतर पाणी आहे आणि स्वच्छ पाणी आहे.
हे माया तुझी काठी राहिली.
अरे हा इसू काठी माझ्या.
कशा आता मरायचं?
दे दे दे, घे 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 घे. असावी काठी कधी पण असावी हातात अशा ठिकाणी.
हे बाप काठी.
पुन्हा करता येत नाही रे.
मी पण आता तेच बोलणार होतो. माझ्या तोंडातलं वाक्य तू घेतलास ना. चढायला काय वाटत नाही रे, उतरताना ना त्रास होतो.
हम्म ती पोरगी बघितली ना आता कशी करत होती.
आणि ती
तू असा असा करतो.
आई इर्शाली देवीच्या मंदिराजवळ आम्ही आता वरती पोचलोय. खाली टाक्यापासून एक शिडी चालल्याच्या नंतर डाव्या हाताला ते मंदिरच आहे. आणि आता ही समोर जी शिडी दिसते त्याच्यानं वरती जायचं आहे. नेड्याजवळ आम्ही पोचलोय आता. हे काय लिहिलंय तिथे रे?
नैसर्गिक नेडे.
नेडे.
मेढे मेढे
नेडं असेल, नेड नेडे आहे ना?
नेडे हा
हा, मग नेडं इकडंच असेल वरती.
नेडे
अक्करवाडी नंबर एक का नंबर दोन?
एक
एक.
एक एक कोण गेला?
एक गावात तशी नाहीतर काय.
एक नंबर शाळेतली पोरं अशी तिरसंगत असतात.
नेडा नेडा बरोबर. आपण ते मी बोललो ना मगाशी, नेडा इकडं, ते इकडंच असेल मग.
नाही मस्ती करत मी.
हसू बी हसू नका मी म्हणजे बोल तोंडाने बोला, हसण्याने कसं बॉडी ही होते. चल चल महेंद्र चल. प्रणय गेला का पुढे? ते दोघं गेले ना.
व्यवस्थित धर, नाही तर तो डोळ्या बिळ्यात घालशील.
हां, आता मेन म्हणजे काय माहिती रोशन, ह्या पोरांना इथं उतराय व्यवस्थित आता आहे का नाही चढले ते.
हा हो, चढताना चालले.
हां, कारण ही शिडी हलते आणि समोर आहे ना, डोळ्यासमोर ते उंच दिसणार आहे.
ती शिडी हलती.
हे उतर.
उलट उतरा सांगायचं, उलट
हां,
मी उलटाच उतरणार आहे.
सरळ उतरलं तर घाबरणार.
घाबरणार. ती पोरगी बघितलीस कशी घाबरत होती ना कशी. आता नेड्याच्या पुढच्या बाजूला एक टाका आहे, त्या टाक्याजवळ आम्ही आलो आहे. आणि एकच ह्या टाक्याला म्हणजे मोठं प्रशस्त टाका आहे आणि टाक्याला एकच स्तंभ आहे. एका स्तंभावर पूर्ण टाकं उभं आहे दोन बाजूला. आता आतमध्ये किती जागा आहे माहीत नाही, उंच असं, पण एक मस्त प्रशस्त असं टाका आहे इथं. आता आम्ही बरोबर म मगाशी तुम्हाला दाखवलं ना, जो डोंगर पूर्ण सरकला त्याच्या बरोबर वरच्या भागावर आम्ही उभे आहेत. आणि खाली ही जी दिसते छोटीशी इर्शालवाडी, जी आता एक दहा पंधरा घरं उरलेत, त्याच्या जिथून डोंगर सरकला त्याच्या वरच्या बाजूला आता आम्ही उभे आहोत. आणि हे समोर दिसणारं मोरबे धरण, मोरबे धरणाच्या जस्ट म्हणजे हे दिसताना जवळ दिसतंय, पण जवळजवळ आपल्याला दोन तास लागले ना रे. ये गडाच्या एकदम टॉपला आता आम्ही आलेलो आहेत, म्हणजे नेड्याच्या पण वरती आम्ही येऊन पोचलोय आता. आमची पोरं एकदम खुश झालेत हा सर्व माहोल बघून.
अरे पोचलो, अरे पोचलो गडावरती.
तिसऱ्या तो लोकांना पैसे देऊन
ग आता गडाच्या तिसऱ्या टाकीजवळ आम्ही आलेलो आहे. म्हणजे नेड्यापासून सुद्धा वरती एक तिसरा टाका आहे, त्या तिसऱ्या टाक्याच्या इथं आलेलो आहे आम्ही.
मी खाल्ला अख्खा.
रोशन किती लाडू खाल्लेस? रोशन लाडू किती खाल्लेस?
हा दुसरा
कोणी बनवले?
हे आईने बनवले, दोन बायकोने बनवलेले.
दोन बायकोन दोनच बनवून दिला.
नाही ते जास्ती दिलेले पण ते संपले ना, ते पहिले घरी संपले.
हां, तू प्रेमाने खाल्लेस वाटतं ते.
हो हो.
कुठला गुड्डे मारी
आता आम्ही तिसऱ्या टाक्याच्या इथून पुढं चाललोय. पुढं काय आहे ते बघूया. पोरं आपले अर्धी पुढे. ए काय आहे पुढं? त्या तिथंच लॉक आहे. पुढं काय नाही ना इकडे, पुढं काय नाही. पण इथून इथून पूर्ण मोरबे धरण दिसतंय.
आलास तू? बघ आता धरण बघ, सगळं दिसतंय.
दाखवतो दोन मिनिटं. आता आम्ही कड्याच्या एकदम खाली आहोत.
ए तिकडे काय ठेवलात नाही ना? आत्ता आम्ही हे जे नैसर्गिक नेडं बनलेलं आहे या नेड्याजवळ आलेलो आहे. नेडं म्हणजे काय तर पूर्ण कातळ आहे आणि कातलाला मधी होल आहे, त्याला नेडं बोलतात. त्या नेड्याजवळ आता आम्ही पोचलेलो आहे. हे पाठीमागे जे आहे ते त्यालाच नेडं बोलतात. त्या नेड्याजवळ आता आम्ही आहोत. मस्तपैकी ते नेडं तयार झालेलं आहे आणि दोन्ही बाजूंची जी हवा एवढी खेळती आहे, भारी वाटते एकदम थंड, म्हणजे ए सी फेल आहे. जसं आपण खाली पाणी प्यायलो ना, फ्रीजचं पाणी फेल होतं, तशी तशीच इथं हवा आहे. ए सीची हवा फेल आहे, एवढी हवा छान आहे त्या. चल सुरेश.
माझ्या बायकोला बघ कशी काळजी वाटली, जेवलास काय म्हणून फोन केला ना तिनं.
अरे जा.
तिला माहिती आहे गडावर काय जेवण भेटणार, तरी पण तिनं मला जेवलास का तरी पण फोन केला. म्हणजे विचार कर, तू लग्न कर, चुकत चाललास आहे तो पळाला पुढे.
तुला समजेल.
आणि पाय पाय ना दाबून टाक, एकदम हलक्यात टाकू नका.
हा, जोपर्यंत पायावरती भरोसा वाटत नाही की व्यवस्थित पूर्ण वजन काही करूच नको.
हां
हातात रशी पकड रे, रशी पकड बिंदाशी रशी ताणून पकड, खेच ताणून
रशी पूर्ण हातात पकड. हां
खाऊन फायदा नाही सगळा.
नको.
इथं इथं जातील नीलकंठ, शिडींवर घे व्यवस्थित.
जेवणच झालं दादा.
खावा दाबून.
म्हाताराला देत नाही. नाही मला नाही लागत, महेंद्राला लागत. हा नाही आपल्याला जसं असेल तसं चालतं.
मोठा घेते रे.
कोणाला नाव नाही
टाक टाक ना, तू तिकडून टाक, तिकडून टाक.
नको.
तुला कायच नाही रे, डबल डबल दिलीस म्हणून. बाबाला दोन दिले.
चांगले आहेत का रे?
पोरं
हा
त्याला कसा ब्लॉक करून देतो बघ.
अरे काय
ते काय
म्हणूनच त्या डबल डबल दिलं. थोडं दे थोडं
गड उतरायला सुरुवात केलेली आहे आता आम्ही, म्हणजे अर्ध्यावर आलेलो आहे. जिथे सकाळी येऊन थांबलो होतो तिथंच थांबले. पोरं बसले सगळी, दमलेत. कसं वाटलं रे पोरांनो?
एक नंबर.
एक नंबर.
रोशन, तुला कसं वाटलं? रोशनचे रोशनचं हे चांगलं आहे, भारी वाटलं ना, एकदम मजा आली.
मला भारी वाटलं. माझा एक्सपिरियन्स प्रत्येक टायमिंगला एक्सपिरियन्स लय खूप चांगला असतो माझा.
नीलकंठ तुला?
मला पण मजा आली, भारी एकदम.
नीलकंठ कधी दुसऱ्यांदा आलास ना तू आमच्यावर गडावर?
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
पहिल्यापेक्षा आता मजा आली, म्हणजे काहीतरी वाटलं कुठेतरी गेलोय बाबा.
पंकज, तुला काय असं वाटलं?
एकदम मस्त वाटलं, पहिल्यांदा आलो फिरायला गडावर, मस्त वाटलं.
मजा वाटली ना? हां. ए तुला रे
मस्त, दुसऱ्यांदा आलोय मी फिरायला.
किती म्हणतो? दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदा आलास?
तिसऱ्या असेल तू, तिसऱ्या नाव.
तिसऱ्यांदा आला.
हां मग हां
एकदा कल्याणला गेलो होतो कर्णाला.
मला तुला कसं वाटलं?
इथं महेंद्र, मी चौथ्याला आलोय.
हड, चौथ्यांदा काय नाही
आई
चौथ्या
आला,
शपथ, काय
गडावर दिलं मग.
सहा सहाव्या वेळेला आलास.
म्हणतोय काय.
मला माहिती आहे ना, सहाव्याला आलास.
हा का?
माझ्यावर आला, मला माहित नाही.
आठव आठवत नाही मला आता, आता वर्ष आलं.
मजा आली ना?
हा, मजा आली.
अजून सूरज कुठे गेला? हा सूरज ये. सूरज, तुला कसं वाटलं?
एक नंबर, पहिल्यांदाच आलो फिरायला.
तू पहिल्यांदाच आलायस ना?
हा, मजा आली.
हा, मजा आली ना? मस्त.
परत येशील?
हं, परत येशील का आमच्याबरोबर?
मग मग.
<laughs> की माहिती आहे मी येलं झोकडे काही घेऊन आले.
नाही तर मग दादा सारखा करशील मजा आली, हा?
हा.